नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आपण सोया चंक्समध्ये अंडी घालून अगदी मुलांच्या आवडीचा पदार्थ करणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण आज नेमकं काय करणार आहोत ते पाहूया. जी रेसिपी करण्यासाठी आपल्याला हवेत हे सोया चंक्स. हे तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये ना सहजपणे मिळून जाईल आणि अगदी स्वस्त सुद्धा आहे, जास्त महाग सुद्धा. इथं बघा एक कप भर इतके हे सोया चंक्स घेतलेले आहेत. आता सोया चंक्सचे सांगावे तितके फायदे खूपच आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत या सोया चंक्सचा छान असा फायदा होतो. आता ह्याचे काय फायदे तुम्हाला पुढे सांगेलच. इथं बघा दीड ग्लास इतकं एका पातेल्यामध्ये गरम पाणी करून घेतलं. त्याच्यामध्ये आपण घेतलेले हे सोया चंक्स टाकून घेतले. साधारण अर्धा चमच इतकं मीठ घालून घेतलं, छान असं मिसळून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवूयात. म्हणजे आपले सोया चंक्स छान असे मऊसूत भिजले जातात, म्हणून गरम पाण्यामध्येच भिजायला टाकायचे. आणि सोया चंकला एक येणारा वेगळा वास असतो ना, तो गरम पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे ना हे सोया चंक्स त्याचा वास येत नाही. त्याच्यामुळे शक्यतो करून हे सोया चंक्स ना गरम पाण्यामध्येच भिजत ठेवायचे. थंड पाण्यामध्ये भिजत ठेवलात तरीसुद्धा चालेल. आता बघा आपल्याला लागणार आहे अंडी, तर इथं दोन अंडी एका वाटीमध्ये फोडून घेतले. आता आपल्याला काही इथं भाज्यासुद्धा लागणार नाहीत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी अधिक करू शकता किंवा ह्याच्यातली कुठली भाजी नाही आवडत ती नाही घेतलात तरीसुद्धा चालेल. आता इथं थोडासा मी उभा पातळ चिरून कोबी घेतलाय, एक सिमला मिरची घेतलेली आहे, त्याचबरोबर थोडंसं गाजर, कांद्याची पात आहे, एक हिरवी मिरची आणि एक कांदा असं भाज्या घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या आपल्याला बारीक उभ्या पातळ चिरून घ्यायच्या, जास्त मोठ्यासुद्धा ठेवायच्या नाहीत. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साध्या सोप्या व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. माझा नेहमी एकच हेतू असतो, जे की साध्या सोपे रेसिपीचे व्हिडिओ घेऊन येणे, जेणेकरून त्या सर्वांना करून पाहता यावे. बघा संध्याकाळच्या वेळेस ना मुलांना ना छोटीशी भूक लागते, त्या भुकेमध्ये त्यांना चटरपटर काहीतरी खायला हवं असतं. पण बाहेरचे अनहेल्दी मुलांना पदार्थ देण्याच्या ऐवजी तुम्ही घरच्या घरी हे असे पदार्थ बनवून देऊ शकता. अगदी कमीत कमी वेळेमध्ये सुद्धा होतो, जास्त तामझाम सुद्धा करायला लागत नाही आणि मुलांच्या आरोग्यासाठी हे पदार्थ खूप असे फायदेशीर ठरतात. त्याच्यामुळे असे पदार्थ मुलांना घरच्या घरी बनवून देत चला, जेणेकरून त्यांना ह्या पदार्थांची आवडसुद्धा लागेल. आता बघा इथं सर्व भाज्यांना चिरून घेतलेल्या आहेत, मस्त उभ्या पातळ अशा चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला ह्याच्यातली कुठली नाही भाजी आवडत ती नाही घेतलात तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्हाला आणखी ह्याच्यामध्ये कुठली भाजी वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. आता बघा ह्या भाज्या चिरूसपर्यंत जवळजवळ एक पाच ते सात मिनिटं झाली, तोपर्यंत आपले हे सोया चंक्स ना पाण्यामध्ये छान असे भिजले गेलेले आहेत. एक दाबून बघायचा, जरासुद्धा तो कडक वाटत नाही, मस्त मऊसूत असा लागतो, म्हणजे समजायचं हे आपले सोया चंक्स छान असे भिजले. सोया चंक्समध्ये पाणी होतं ना, ते थोडंसं गरम होतं म्हणून ते पाणी काढून टाकलं आणि इथं थंड पाणी घेतलं. आता या सोया चंक्समध्ये पाणी असतं, त्याच्यामुळे आपल्याला दाबून पिळून पिळून ह्या सोया चंक्समधलं पाणी काढून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसलंच. आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला अंडी, तर इथं मी थोड्या प्रमाणामध्ये करत असल्यामुळे इतकं म्हणजेच की एक कप सोया चंक्ससाठी दोन अंडी हे प्रमाण अगदी बरोबर आहे.
दोन अंडी घालून घेतली. त्याच्याबरोबर इथं दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ हे जे आहे ना हे घरी केलेलं आहे, म्हणजेच की घरगुती पद्धतीत. तुम्ही विकतचं सुद्धा तांदळाचं पीठ वापरू शकता. त्याचबरोबर आपल्याला इथं घालायचं आहे एक चमचा इतकं गव्हाचं पीठ. आता आपल्याला वापरायचं आहे चवीप्रमाणे मीठ. साधारण अर्धा चमचला सुद्धा कमी इतकं मीठ घातलेलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता इथं मुलं खाणार आहेत म्हणून जरा मी पाव चमच इतकंच लाल तिखट वापरलेलं आहे. नंतर आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे, एक चुटकीभर इतकी. आता आपल्याला हे छान असं सर्व मिसळून घ्यायचं आहे. हाताने मिसळून घेतलात तरी सुद्धा चालेल किंवा असं चमच्याने मिसळलात तरी सुद्धा चालेल. आता इथं मी तांदळाच्या पिठाचा आणि गव्हाच्या पिठाचा वापर केला. तिथं ना तुम्ही कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचा वापर करू शकता, म्हणजे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा वापरू शकता.
आजचा
जो पदार्थ करत आहे तो माझ्या मुलांच्या अगदी आवडीचा आहे आणि मुलांसाठी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हे खाणे योग्य नाही म्हणून इथं मी त्याचा वापर केलेला नाही. पण इथं मात्र तुमची आवड आहे, तुमच्या आवडीनुसार पीठ वापरू शकता. आता छान असं मिसळून झाल्यानंतर आपल्याला गॅसकडे वळायचं आहे. गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅनमध्ये एक पळीभर इतकं तेल घातलेलं आहे. ह्याच्यापेक्षा तेल जास्तसुद्धा आपल्याला वापरायचं नाही. आणि आपण सोया चंक्सला सगळे मसाले जे लावून ठेवले होते ना ते सोया चंक्स घालून घ्यायचे आहेत. आपल्याला भिजत वगैरे अजिबात ठेवायचे नाहीत, काहीच गरज नाही भिजत ठेवण्याचे. आपण हे सोया चंक्सला सगळे मसाले लागले की लगेच फ्राय करून घेणार आहोत. आता बघा मध्यम आचेवरती एक तीन ते चार मिनिटांमध्येच हे सोयाबीन छान असे हे फ्राय होतात. असे हे फ्राय करून घेतल्यामुळे ना हे खायला सुद्धा खूप छान टेस्टी लागतात. आपला होणारा पदार्थ सुद्धा खूप मस्त असा होतो. आपण ह्या सोया चंक्समध्ये ना जी पिठं वापरली आणि अंड वापरलं त्याच्यामुळे एक छान असा वरून क्रिस्पीपणा येतो, जे की खायला खूप छान लागतं. आता इथं बघा छान असे भाजून झालेत. कसं भाजले ओळखायचं बघा. बघा सोया चंक्सला वरून छान असा गोल्डन कलर थोडासा आला की समजायचं आपले हे चो सोया चंक्स छान असे भाजलेत. आता खाली आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये आपल्याला आणखीन एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये उभा पातळ चिरलेला कांदा होता ना तो घालून घेणार आहोत. तर कांदा आपल्याला जास्तीचा नरम सुद्धा करून घ्यायचा नाही, हलका त्याच्यामध्ये क्रंचीपणा हवा इतकाच आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस मात्र फास्टच ठेवायचा. ह्याच्यामध्ये एक मिरची सुद्धा घातली. त्याचबरोबर आपण सर्व भाज्या चिरल्या होत्या ना त्या घालून घेणार आहोत. आता भाज्यांचं प्रमाण जरा मी जास्त ठेवलं कारण का ह्या भाज्या ना खायला खूप छान लागतात. तुम्ही मात्र तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता. भाज्या घातल्यानंतर थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि छान असं आता आपण मिसळून घेणार आहोत. सोयाबीनचे ना सांगावे तेवढे फायदे कमीच आहेत. सोयाबीनमध्ये असलेले प्रथिने, व्हिटॅमिन बी, ई, मिनरल्स आणि ॲमिनो ॲसिड हे शरीरासाठी फायदेशीर असतात. सोयाबीनमध्ये असलेले गुड फॅट्स खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. त्याचबरोबर सोयाबीनमध्ये असलेले फायबर रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रण ठेवण्यास मदत करते. सोयाबीन खाण्याने शरीरातील वजन आणि चरबीचे प्रमाण सुद्धा ना कमी होऊ शकते. आता सांगावे तितके सोयाबीनचे फायदे बरेच आहेत. तोपर्यंत इथं बघा भाज्या छान अशा आपल्या फ्राय झाल्या की ह्याच्यामध्ये ना दोन चमच इतकं सोया सॉस आणि एक चमच इतकं टॅमॅटो केचप घालून छान असे मिसळून घेतलं.
नंतर आता आपण सोया चंक्स जे फ्राय करून घेतले होते ते घालून घेतले. एक पाव चमच इतकीच मिरपूड छान अशी भुरभुरून घेतली, ह्याच्यापेक्षा जास्त घालायची नाही, नाहीतर हा पदार्थ तिखट होईल, मग मुलं खाणार नाहीत. आता वरून भरपूर अशी बारीक चिरलेली पात घालून घ्यायची किंवा कांद्याची ही पात तुमच्याकडे नसेल तर बारीक चिरलेली कोथिंबीर घातला तरीसुद्धा चालेल. आता हे छान असं पण मिसळून घेणार आहोत. गॅस इथं फास्ट ठेवायचा आणि छान असं आता आपल्याला हे परतून घ्यायचा आहे. बघा इथं अगदी कमीत कमी वेळेमध्ये आपला चटपटीत हा नाश्ता बनवून तयार झाला. खरं सांगू का, बाहेरचे अनहेल्दी पदार्थ, उघड्यावरचे पदार्थ किंवा मैद्यापासून बनणारे पदार्थ जे की मुलांना खूप आवडतात, पण ते तसे पदार्थ खाल्ल्याने मुलांना आजारांना आमंत्रण दिल्यासारखंच आहे. त्यामुळे मुलं आजारी पडण्याची शक्यता असते. पण तुम्ही घरच्या घरी असं कमीत कमी वेळेमध्ये कमीत कमी तेलाचा वापर करून अतिशय पौष्टिक असे पदार्थ मुलांना बनवून देत चला, जेणेकरून त्यांच्या आरोग्यासाठी ते खूप असं फायदेशीर ठरेल. बघा अगदी कमीत कमी वेळेमध्ये हे सोया चंक्स खाण्यासाठी इतके टेस्टी लागते, गरमागरम खायला क्या बात आहे. ह्याच्या पुढे अगदी सगळं फेल आहे म्हणायला हरकत नाही. हे छान असं फ्राय झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पॅन खाली काढायचा आहे. गरमागरम खायला सर्व करायचं आहे सोया चिली. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. संध्याकाळच्या भुकेला काहीतरी चटपटीत खायचं असेल ना तर अगदी पोटभर सहजपणे तुम्ही खाऊ शकता. करायला देखील सोपी आहे आणि आवडणार मात्र सर्वांना आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे तो ते सुद्धा आपले रेसिपी करून पाहतील नाही का. आपण जी सोया चिली केली ना ती सुकीवाली केली, पण तुम्हाला जर ह्याच्यामध्ये ग्रेव्ही हवी असेल ना तर दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन त्याच्यामध्ये पाणी घालून स्लरी तयार करा आणि ती ह्याच्यामध्ये घालू शकता. छान अशी ह्याची ग्रेव्ही तयार होते. पण जरी तुम्ही अशी सुकी घालात ना एक नंबर लागते. खरंच गरमागरम खाण्यासाठी इथं आपली सोया चिली तयार झालेली आहे. अगदी वेगळ्या पद्धतीत वेगळ्या चवीची आहे, मी सांगते म्हणून करून बघा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.